नमस्कार मित्रांनो, राज्य शासनाच्या अखत्यारीतील सर्व शासकीय कार्यालयातील गट ब अराजपत्रित तसेच गट क फक्त वाहन चालक हे जे पद आहे हे सोडून बाकी सर्व पदं सरळ सेवेनं MPSC मार्फत भरण्याबाबत, म्हणजे आता गट ब चे अराजपत्रित पदं आणि गट क चं वाहन चालक जे पद आहे ते, बाकी सर्व पदं हे दोन पदं सोडले, गट ब अराजपत्रित व गट क वाहन चालक वगळून बाकी सर्व पदं जी आहे मित्रांनो ते MPSCकडे वर्ग करण्यात येत आहे. तर आता MPSC याची जी आहे भरती घेणार आहे आणि MPSCचा जो कारभार आहे तो आता वाढणार आहे. त्याच्या संदर्भातचा हा GR 18 जुलै रोजी प्रसिद्ध केलेला आहे. बघा, शासनाने काय म्हटलेलं आहे, प्रस्तावना: राज्य शासनातील गट अ, गट ब राजपत्रित तसेच MPSCच्या कक्षेतील गट ब अराजपत्रित व गट क संवर्गातील पदे महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत भरण्यात येतात. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेबाहेरील गट ब अराजपत्रित, गट क लिपिकवर्गीय पदे वगळून, याच्यामध्ये अराजपत्रित आणि लिपिकवर्गीय पदे वगळून व गट ड ची पदे संदर्भाधीन क्रमांक 1च्या दिनांक 4 मे 2022च्या शासन निर्णयातील कार्यपद्धतीनुसार विविध निवड समित्यामार्फत जे आहे भरण्यात येतात. म्हणजे गट क ची पदं, काही गट ब ची पदं आणि याच्यामध्ये गट ड ची पदं हे निवड समित्या भरतात. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने सन 2020मध्ये काही अटीच्या अधीन गट ब अराजपत्रित, गट क संवर्गातील पदभरती आयोगामार्फत करण्यास मान्यता दिली होती. त्या अनुषंगाने संदर्भाधीन क्रमांक 2च्या दिनांक 2 नोव्हेंबर 2022च्या शासन निर्णयान्वये गट क मधील लिपिक वर्गीय संवर्गातील सर्व पदे महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत भरण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. तर 2 नोव्हेंबर 2022 पासून जे आहे गट क चे जे लिपिक वर्गीय पद आहे ते MPSCला त्यांनी दिले होते शासनाने. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेबाहेरील सरळ सेवेची रिक्त पदे भरण्यासाठी स्पर्धा परीक्षा ऑनलाईन पद्धतीने TCS, ION व IBPS या कंपन्यामार्फत घेण्याचा निर्णय क्रमांक 3च्या 21 नोव्हेंबर 2022च्या शासन निर्णयानुसार त्यांनी घेतला होता. कंपनीमार्फत घेण्यात येणाऱ्या परीक्षेचं शुल्क जे आहे 14 फेब्रुवारी 2023च्या शासन निर्णयाद्वारे निश्चित करण्यात आला आहे. MPSC आयोगाच्या कार्यक्षेत्रातील तसेच MPSCच्या कार्यक्षेत्राबाहेरील परीक्षेची कार्यपद्धती पूर्णपणे संरक्षित करण्याच्या अनुषंगाने उपाययोजना सुचवण्यासाठी सामान्य प्रशासन विभागाने क्रमांक 5च्या दिनांक 14 डिसेंबर 2023च्या शासन निर्णयान्वये तज्ज्ञ समिती गठीत केली होती. तज्ज्ञ समितीने 14 मार्च 2024 रोजी शासनाला अहवाल सादर केला असून राज्य शासनाने सेवेतील गट क पर्यंतच्या सर्व पदांची संपूर्ण भरती प्रक्रिया आयोगाच्या कक्षेत आणण्याची उपाययोजना सुचवलेली आहे. तर हे जे यांनी तज्ज्ञ समिती गठीत केली होती, तज्ज्ञ समितीने शिफारस केलेली आहे की सर्व गट क पर्यंतची जितकीही पदं आहे ते MPSC भरेल. महाराष्ट्र MPSC म्हणजेच महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने राज्य शासनाच्या अखत्यारीतील सर्व शासकीय कार्यालयातील गट ब अराजपत्रित तसेच गट क संवर्गातील पदभरती आयोगामार्फत करण्यास काही अटीच्या अधीन राहून सहमती दर्शवलेली आहे. तर गट ब चे अराजपत्रित आणि गट क चे सर्व पदं. तथापि आयोगाकडील सध्याच्या विविध पदांच्या पदभरतीची व्यवस्था लक्षात घेता, व्यस्तता लक्षात घेता गट ब अराजपत्रित व गट क संवर्गातील प्रत्यक्ष पदभरती करणे काही कालावधीनंतर आयोगास शक्य होणार असल्याचे आयोगाने शासनास कळवलेले आहे. तर आयोग जे आहे सध्या व्यस्त आहे आणि इतकी मोठी भरती घेण्यास सध्या त्यांना थोडा वेळ लागेल. सबब तज्ज्ञ समितीने सुचवलेल्या उपाययोजना व आयोगाचे अभिप्राय विचारात घेऊन राज्यातील महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेबाहेरील सर्व शासकीय कार्यालयात गट ब व गट क संवर्गातील पदे सरळ सेवेने महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत भरण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्याच्यानुसार शासनाने काय निर्णय घेतलेला आहे इथे दिलेला आहे. राज्य शासनाच्या सेवेतील महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेच्या बाहेरील गट ब अराजपत्रित व गट क वाहन चालक वगळून संवर्गातील सर्व पदे सरळ सेवेने टप्प्याटप्प्याने MPSC मार्फत भरण्यास शासन निर्णय देत आहे. तर टप्प्याटप्प्याने सर्व पदं जी आहे आता MPSC गट क चे आणि गट ब अराजपत्रितची जी आहे भरेल. सदर पदे आयोगाच्या कक्षेत टप्प्याटप्प्याने आणणे तसेच MPSC समक्षीकरण करणे यासाठी शासन व आयोगाच्या समन्वय राखण्यासाठी त्यांनी एक समितीसुद्धा बनवलेली आहे. त्याच्यामध्ये मुख्य सेवा सचिव सामान्य प्रशासन यांच्या अध्यक्षतेखालील समिती यांनी गठीत केलेली आहे. 5 लोकांची ही समिती आहे. मंत्रालयीन प्रशासकीय विभागांनी MPSCच्या कक्षेत आणावयाच्या पदांबाबतचा प्रस्ताव शिफारस करण्यासाठी समन्वय समितीकडे सादर करावा. तर हे जे मंत्रालय जे की प्रशासकीय विभाग आहे या समितीकडे ते सादर करतील, मग समिती ते मंजूर करेल, शिफारस करेल आणि हे पद जे आहे MPSCकडे वर्ग करेल. सदर पदे आयोगाच्या कक्षेत आणण्यासाठी MPSC विनियम 1965च्या नियम 3 सोबतच्या अनुसूचित क्रमांक 33 मध्ये आवश्यक दुरुस्ती संबंधित प्रशासकीय विभागाच्या विनंतीप्रमाणे सामान्य प्रशासन विभागामार्फत स्वतंत्र करण्यात येईल. सदर पदाकरिता सुधारित सेवा प्रवेश नियम विविध करण्याची कार्यवाही MPSC सल्ला सहमत करून संबंधित प्रशासकीय विभागामार्फत होईल. सामान्य प्रशासन विभाग दिनांक 2022 आणि TCS ION कंपनीचे 3 वर्षासाठी म्हणजेच 31 डिसेंबर 2025 पर्यंत लागू राहणार आहे. तसेच IBPS company दरात बदल झाल्यास संबंधित प्रशासकीय विभागाची वित्त विभागाची मान्यता घेऊन नवीन दर लागू करायचे आहे. यामुळे प्रशासकीय विभागाचे यापूर्वी कंपनीचे करार होऊन पदभरती प्रक्रिया सुरू झाली किंवा विभागांनी रिक्त पदे तातडीने भरणं आवश्यक आहे, अशा संबंधित प्रशासकीय विभागांना शासन निर्णयाप्रमाणे 31 डिसेंबर 2000पर्यंत पदभरतीची कार्यवाही त्यांच्या स्तरावर त्यांना करता येईल. ते 31 डिसेंबर 2025पर्यंत जे आहे TCS आणि जे IBPS कंपन्या त्याच्यामार्फत या विभागांना भरती करण्यात येईल, करता येईल. परंतु त्यानंतर मग सर्व पदे MPSCच भरणार आहे. राज्य पातळीवर भरती करायची समितीने शिफारस केलेली पदे MPSC कक्षेत आणण्याच्या कार्यवाहीस प्रशासकीय विभागांना तातडीनं पूर्ण करावी.
जेणेकरून सदर पदे MPSC आयोगामार्फत भरता येणार आहे. 1 जानेवारी 2026पर्यंत जी पदे MPSC आयोगाच्या कक्षेत येणार नाही त्या पदांच्या पदभरतीची कार्यबाबत समन्वय समिती शिफारस करेल व शासनाने मान्यतेने पदभरतीच्या कार्यपद्धतीबाबत शासन प्रशासन विभाग नवीन धोरण निश्चित करेल. तर एक नवीन धोरणसुद्धा निश्चित केलं जाणार आहे 1 जानेवारी 2026पासून. सदर पदे सरळ सेवेने भरताना MPSC मागणीपत्र पाठवणे, महाराष्ट्र लोकसेवा आयोग मंत्रालयीन प्रशासकीय कारवाई इत्यादीबाबत सामान्य प्रशासन विभाग शासन क्रमांक निर्णय विविध कार्यपद्धती लागू राहणार आहे. तर हे जे मंत्रालयाचे जे विभाग आहे ते MPSCला मागणीपत्र पाठवते. गट क संवर्गातील वाहन चालक व गट ड संवर्गातील पदे 4 मे 2022चे शासन निर्णय किंवा या संदर्भात शासनाने धोरणाने वेळोवेळी निर्गमित केलेल्या आदेशानुसार निवड समितीमार्फत भरावे. त्याच्यामध्ये गट क चे जे वाहन चालकचं पद आणि गट ड चे जे पद आहे ते निवड समितीमार्फतच भरण्यात येईल, ते MPSCकडे जाणार नाही. गट ड आणि गट क चं वाहन चालक MPSCच्या कक्षेत आणलेलं गट ब अराजपत्रित गट क वाहन चालक वगळून पदासाठी यापूर्वी लागू असलेले आरक्षण धोरण 26 लागू राहतील. तर अशा टाईपनं हा मित्रांनो संपूर्ण GR आलेला आहे आणि MPSCची जी पदं आहे त्याच्यामध्ये आता वाढ होणार आहे आणि संपूर्ण ही जी भरती प्रक्रिया आहे गट ब ची गट क ची ही MPSCकडे वर्ग करण्यात आलेली आहे. तर हळूहळू जे आहे सर्व जागा आता MPSC भरेल. तर ही एक चांगली बाब शासनानं केलेली आहे, जेणेकरून भ्रष्टाचार जो होत आहे आणि हा गोंधळ जो आहे तो थांबेल. तरी मित्रांनो धन्यवाद.